काही आमचा कार्तिकने लय नाटक करता. आता आम्ही नाश्ता करत तरी लढतो बघा. खाशी का आताच नाही?
ना तो नाश करतो आपण. खाला काय जाऊन सांग मला. खाला.
दोन चावू घेतले रे, खायला जमला काय त्यासनी काप खाशी तोंडात जल का तुझ्या?
जाल नाही तोंडात.
हा. हाय गाईज, झालं Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग गाईज. आणि वाजल्या 8 बघा इथं. आणि मी आता दिवाबत्ती करता. चला दिवाबत्ती करू आपण.
बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक.
आता मी ठेवता चहा. आता यज्ञेश झोपले ते दोघं. ते काहीच मी नाही घेते इथं फ्रीज साफ करायला सगळं सामान करता. त्याला सामान काढून झालेलं आपला बघा. मच्छी इथं फ्रीजमध्ये ठेवतो, खराब नाही होत मच्छी वागते. तर साफ करून घेता फ्रीज. काम पडलं. आणि यो बघ इथं बसले बघ. बघ अंग पण नाही धावला. जा ना अंग धाव जा. जिपकं दाखवतो जा. <laughs> जिपकं दाखवतो. गाडी बघ डोक्यावर बसले, ॲक्सिडेंट व्हाल. ट्रक बसले बघ वरती. <laughs> गाई इथं फ्रीजची भांडी घासून झालेली आहेत बघा. मी फ्रीजची भांडी घासून घेतल्या आणि आता इथं घेतले फ्रीज साफ करायला बघा. आता फ्रीज साफ करून घेताना नाश्ता बनवता. आपली भांडी पण घासून घेतल्या. आणि यो गेले अंग धावा. गाईज, माझा फ्रीज पण साफ करून झालेला बघू शकता. फ्रीज साफ करून झाले. फ्रीज साफ करून झाला. हे डाग काही निघत नाही, डाग निघत नाही तर काला पडलेला आहे, खराब झाले तो. आणि डाग काही निघत नाही. आता आपण भांडी लावून घेऊ फ्रीज वरली. तर भांडी पण वाळलेली आहेत. आणि इथे कार्तिक बसले चहा पाव खायला.
गाईज, भांडी लावून झालेली आहेत बघा. मी भांडी पण लावली फ्रीजची. आता सामान नंतर ठेवू फ्रीजमध्ये. आता बनवून घेता नाश्ता आणि मिसळ पाव. आज मिसळ पाव आहे म्हणून पाव आणलेले आहेत बघा. कार्तिकनी त्यांचा एक पाव घेतला खायला छान. इथं सामान काढून ठेवलं सगळं फ्रीजचा. आता पहिला नाश्ता बनवून घेता. गाईज, पहिला नाश्ता बनवून घेता, मग सगळं सामान लावू. चला गाईज, इथं बघा आपली मिसल आहे. मिसल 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 पाव बनवू आज झणझणीत अशी. चला, इथं ठेवली कुकर. आपली मिसल आता घालून घ्या. कांदा बिंदा कापू. चला गाईज, कांदा बिंदा कापले. आता हे अख्खा मसाला टाकू, एक एक दोन दोन हे टाकून घेतो. जास्त नाही टाकेल हो, तिखट लागतं मग पका. लावून दालचिनी स्वतः दालचिनी. आता अख्खा मसाला टाकून झालेलं आणि आता ठेवले टमाटा, आता ठेवले शिजत. त्याने आपला मसाला विसाला टाकू. गाईज, आता मसाला टाकू आपलं. अर्धा मसाला टाकलेला आहे व आणि हळद आणि धना पावडर. हे मसाला टाकून झालेले आहेत. टाकू सुवर्ण मसाला, मिसल मसाला आहे बघ. मसाला टाकून झालेला. आता मीठ टाकायचं आहे. नमक पण टाकून घ्याव. कपडे घाल. ए ते सामान भरा फ्रीजमध्ये, सगळं सामान भरून घेता. तर जा जा जा, सामान भरता जा, सगळं भरून घे सामान. कोणाची मांजर? गाई इथे झालेला कांदा बिन क काय बोलते तुला मांजर?
ए बघ मशीन.
आ?
याला जेम्स येतो फिरवला.
तुला काय बोलतं?
मांजर.
कोणाचं नाव का?
पाव कडक. आवरच चल.
हं?
आवरच पाव वर.
त्याला कुठे ठेवून त्याला ठेवले ना, तो का आंघोळ करेल आता? जसं मसाला टाकायला लागेल का जरा? नाही ना, तिखट बरोबर आहे का बघ. खाराने नाही तर खाराने चाकून बघ. मसाला टाकायला लागेल थोडं.
बडा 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 बडा.
चला चला चला.
काय खाशी कार्तिक, तू सांग.
खाराने बघू थांब जरा चाकून.
ती बॉर्डर कर जा, इकडे करू नको. चा चल लवकर. ए, नाश्ता करायला चल. इथले नाश्ता गाईज, नाश्ता. चला, आता आमचा कार्तिक पण इथे नाश्ता करते क आम्हीच खाव. चला गाईज, नाश्ता करा. पाव मिसल बघा, आज मिसल पाव बनवलेली आहे आणि आपली मिसल पाव पण रेडी झालेली आहे. पण इथं कार्तिक आमचा नाटकं करते जाम. ए पटापट चल खायला. काही आमचा कार्तिकने लय नाटक करत. आता आम्ही नाश्ता करत तरी लढतो बघा. <laughs> गाई, या पावभाजी खायला. पाव. गाईज, आमचा नाश्ता करून झालेला आणि आता इथे यज्ञेश बसले नाश्ता करायला. होय, कसं झाले सांग. हे कुठे गेला? गायब झाला, <laughs> गायब झाला. हे बघ, लागी बोलले. गाई, इथं ले मच्छी आणि इथं मटण बघा. आता आपण रांधून घेऊ. 11:15 झालं. आणि कलिंगड आहे बघा, आमचं नेहमी कलिंगड असतं. वा, आज मी कलिंगड आणले. गाईज, मी घेतले देवारा साफ करीन बघा. डाग काही निघत नाही. देवारा साफ करता आता. गाईज, आपला देवारा साफ करून झालेला इथं. आता मी देवाचा ठेवता. पाणी सांडलाय, पाणी सांडला गाईज. गाईज, देवी पुसून झालेलं आहे बघा. आता हे फुलावरता. सगळं देव पुसून घेतल्या, फोटो बिटो.
दिवा लावायचा आहे. काही देवाला आता साफ करून झालेला, मस्त दिवा बिवा विजलेला, दिवा लावले, फोटो बिटो सगळं पुसून घेतले. परत चला, आता काम झालेला. काही आमचं जेवण झालेला. यांची बघा पिशव्या भांडा चालले. यांना होली आली.
जायचे जे.
तेव्हा यांना होली आली, लगेच पिशव्या आणल्या. पण बघू ना पिशव्या, बघू ना पिशव्या, पिशव्या बघू.
अजून दे.
तेव्हा पिशव्या आणल्या, होली आली आता. भाऊ दिले ना एक पिशवी. आता पिशव्या नाही वाटतात कापाला. हवा येवा असले का आता? हे हे, बघू बघू. अरे मोठे खाव.
मला अशी पाहिजे.
खाऊन दाखव, चल. ये अशी खाप खाऊन दाखव.
पप्पा ना बोला.
हे चल.
पप्पा का?
नको, तो कसं?
खात नाही.
खा खा. हो. जा घे जा, तुला तसनी खा जा. खाशील का तसनी?
जाऊ ना, तो नाश करतो आपण. खाला काय जाऊन सांग मला. खाला.
कलिंगड खायला या. मी कार्तिकनी असणे खाप घेतले हो खायला.
किती आखरीत करतो रे राजा, किती
दोन चावू घेतले रे खायला जमला. काय तसनी काप खाशील जा. तोंडात जल का तुझ्या?
जल नाही तोंडात.
हा.
जल.
मग?
जल ना.
कशी जल दाखव, खाऊन खाऊन दाखव.
कडे पिशव्या जाऊ दिशा.
बाबा असं कर ना.
बघा गाई, मस्त कलिंगड निघले, लाल लाल निघले मस्त असा. नाही कार्तिक, ही खाऊन दाखव असणी.
होडी.
अय.
थांब ना.
हो रे, ए नाही.
एक आता तशी कशी खाशील? जा आता, टाकू नको हा. न लाजे आहे की चिकट करशील. खाशील हळू हळू खाजा ना. कोण मागे लागले का तुझ्या? याला घाई बघ किती सुटले. बघ बघ कसा खातं बघ. हळू हळू खा. बघ कसं खातं, अरे फास्ट खातं. तसनी खाप. <laughs> ऐकर काय खातं तू? आम्हाला बघा अशा मस्त खापा. ये रे, येत नाही.
काय
ए बाबू.
ए चल. गाईज, मी आता उठल्यावर थोडासा आराम बिराम केले ना. आता वाजल्या 5 बघा, 5 वाजत आलं. आता चहा पण ठेवता मी. चला चला, इथे चहा ठेवा. इथे दूध आपण कडलेला बघ, खाल्यानं साला तशाच ठेवल्या, पिशवीन टाकीत नाही. हे साला ठेवल्या बघ, खत नाही काही. चहा ठेवू चला आपण. गाईज, मी घेतली इथं भाकरी ना उन्हावणी आणि वाजल्या 5:20. काय पिसाले गेला आवरा. काही इथं भाकरी झालेल्या आहेत बघा. आता आपल्या भाकरी झाल्या. सिलेंडर कारा लागत जरा तापत ना. म्हणजे ना ये ना ते कपडे जोर सगळं. काही आपल्या भाकरी पण झाल्या. नाही इथं वाव आणलेली सकाळल्या, ती काढून ठेवलेली आहे फ्रीजमधून बघा. इथं झाले बर्फ, ठेवले काढून. काही इथं मच्छी मी मॅरिनेट करून ठेवलेली, आता ती आता फ्राय करता. इथे तेल ठेवले आणि इथं आपली रश्याची बोटी घेतलेली आहे बघा, ती होल आणि फ्राय फ्राय करून घेता आता. काही आमचं जेवण झालेला, आता 10:15 झाल्या. तर आम्ही आता कलिंगड परत आमच्या रात्री पण आणि दुपारी पण. आणि कार्तिकला मीठ टाकलेला नाही जमत कलिंगड ना. कार्तिक द्या, मीठ नाही लावला द्या.